बघत रहा APN News, सत्य आणि सकारात्मक.
महाराष्ट्राच्या मातीचा सुगंध प्रोफेसर डॉक्टर पंढरीनाथ रोकडे यांच्या रूपाने तेलंगणा हैदराबादमध्ये दरवळला. तेलंगणा हैदराबाद येथील वासवी इंजिनिअरिंग महाविद्यालय या ठिकाणी आयोजित भव्य अशा कार्यक्रमात प्रोफेसर डॉक्टर पंढरीनाथ रोकडे यांना त्यांच्या आंतरराष्ट्रीय स्तरावरील शारीरिक शिक्षण व क्रीडा क्षेत्रातील अतुलनीय योगदानाबद्दल International Eminence Award in Physical Education यांच्या वतीने हा उच्च पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. देशातील कलागुण संपन्न, प्रतिभावंत व गुणवंत व्यक्तींना हा पुरस्कार प्रदान केला जातो. या प्रसंगी तेलंगणा राज्याचे उत्पादन शुल्क, दारूबंदी, पर्यटन, पुरातत्व आणि सांस्कृतिक मंत्री जुपल्ली कृष्णाराव, दक्षिण कोरिया वर्ल्ड सोसायटी ऑफ पीसचे अध्यक्ष डॉक्टर ली जोंग यंग यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या प्रसंगी बॉम्बे फिजिकल कल्चर असोसिएशनचे सरचिटणीस दीपक शेटे, mamma B Vasavi college of engineering कॉलेजचे प्राचार्य doctor S V Ramana, professor J Prabhakar Rao, professor Rajesh Kumar, professor L B Laxmikant Rathod, professor B Sunil Kumar, doctor Y Emmanuel, professor K Deepla आणि जी व्ही आदित्य यांच्यासह जगभरातील विविध देशातील क्रीडा क्षेत्रातील प्रतिभावंत उपस्थित होते. International Federation of Physical Education Fitness and Sports Science Association व हैदराबाद येथील उस्मानिया युनिव्हर्सिटीच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय क्रीडा परिषदेत ज्ञानाची देवाणघेवाण करण्यासाठी गेल्या वीस वर्षांपासून हे एक आंतरराष्ट्रीय स्तरावरील व्यासपीठ क्रीडा क्षेत्रातील संशोधकांसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहे. सातत्यपूर्ण संघर्ष व समर्पणाचे फलित म्हणजे आजचा हा पुरस्कार असल्याचे गौरवोद्गार या प्रसंगी प्रोफेसर डॉक्टर रोकडे यांनी काढले. डॉक्टर रोकडे यांच्यातील अनन्यसाधारण राष्ट्रीय कर्तव्य भाव, वृत्तीचा व गुणवत्तेचा गौरव करण्यात आला. हैदराबाद येथील उस्मानिया विद्यापीठाचे प्रोफेसर डॉक्टर राजेश कुमार व शारीरिक शिक्षण विषयाचे माजी कुलगुरू तथा प्रोफेसर डॉक्टर लक्ष्मीकांत राठोड, प्राचार्य घनश्याम ढोकरट व क्रीडा क्षेत्रातील प्रतिभावंत अनेक मान्यवरांनी प्रोफेसर डॉक्टर पंढरीनाथ रोकडे यांचे अभिनंदन केले. डॉक्टर रोकडे हे मोरेश्वर महाविद्यालयात गेल्या तीस वर्षांपासून शारीरिक शिक्षण व क्रीडा विभाग प्रमुख म्हणून कार्यरत असून शारीरिक शिक्षण व क्रीडा विषयात त्यांनी अतुलनीय असे कार्य केले आहे. त्यांची संशोधनामध्ये रुची असून त्यांच्या मार्गदर्शनात आजपर्यंत एकवीस विद्यार्थ्यांनी पीएच डी पूर्ण केली आहे, तर सतरा विद्यार्थी एम फिल उत्तीर्ण झालेले आहे. त्यांचे शारीरिक शिक्षण व क्रीडा विषयात सतरा पुस्तके प्रकाशित असून शंभराहून अधिक राज्य व राष्ट्रीय कॉन्फरन्समध्ये त्यांनी सहभाग नोंदविला आहे. पन्नास पेक्षा अधिक त्यांचे संशोधन पेपर आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये सादर झालेले असून त्यांनी Malaysia, Bangkok, Kazakhstan, Russia, या देशांमध्ये अभ्यास दौरेही केलेले आहे. त्यांचा एपीआय स्कोअर बाराशे ब्याऐंशी असून छत्रपती संभाजीनगरसह राज्यातील विविध क्रीडा संघटनांमध्ये ते संघटक म्हणून कार्यरत आहेत. आज तागायत त्यांना विविध राज्य व राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर वीस पेक्षा अधिक पुरस्कार मिळालेले आहेत. नुकतेच शारीरिक शिक्षण विषयात त्यांना Artificial Intelligent Based Physician Education Training Device या संशोधनास भारत सरकार यांच्यामार्फत पेटंट दर्जा प्राप्त झाला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठासह महाराष्ट्र राज्याच्या इतर विद्यापीठांच्या विविध प्राधिकरणावर त्यांनी काम केले असून अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षणिक महासंघाचे महाराष्ट्र राज्याचे माजी उपाध्यक्ष व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ शैक्षणिक महासंघाचे महासचिव म्हणून त्यांनी भरीव काम केले आहे. त्यांना मिळालेल्या या पुरस्काराबद्दल मोरेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे, आमदार संतोष पाटील दानवे, महाविद्यालयाचे प्राचार्य व प्राध्यापक तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे क्रीडा संचालक डॉक्टर संदीप जगताप, विद्यापीठाचे कुलगुरू प्रोफेसर विजय फुलारे, प्रकुलगुरू प्रोफेसर डॉक्टर वाल्मिक सरोदे, कुलसचिव प्रोफेसर डॉक्टर प्रशांत अमृतकर, विद्यापीठाचे राज्यपाल नियुक्त व्यवस्थापन परिषद सदस्य डॉक्टर गजानन सानप यांच्यासह क्रीडा व शिक्षण क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. APN news साठी arjun pawar, chatrapati sambhajinagar.
The next category is the Physical Education and Sports Awards of Asian level for the year twenty twenty-five.
Sir, इधर देखिए sir. Thank you.
Thank you, sir.
A P N News, सत्य आणि सकारात्मक.